ठेवलं बरं का, गाजर गाजर ठेवलं.
नमस्कार, मुंबई कुणाची या खास कार्यक्रमात आपलं स्वागत. मी पोहोचलो आहे विधान भवनात. विधान भवनात आज प्रचंड गदारोळ झाला आहे. कैलास गोरंट्याल आणि अमोल मिटकरी माझ्यासोबत आहे. आणि विधान भवनात काय घडलं तर कायमचूर्ण या सत्ताधारी पक्षांनी विरोधकांना दिले, म्हणजे कैलास गोरंट्याल यांना दिले, संपूर्ण विरोधकांना दिलं आहे. अर्थसंकल्प मांडलेला आहे. माझी बहीण माझा भाऊ अशा प्रकारचा वाद जो आहे दोन दिवस सुरू आहे. पण नेमकं विधानसभेचं अधिवेशन हे निवडणुकांच्या पूर्वी आहे, त्यामुळे सत्ताधाऱ्यांसाठी हे अत्यंत अधिवेशन महत्त्वाचं आहे. आणि दुसरं, विरोधकांसाठी काही जर टीका असेल तर ती विरोधकांना करायची. अमोलजी, काय मला फक्त तीन प्रश्न सांगा, तीन मुद्दे सांगा की महाराष्ट्रासाठी या अर्थसंकल्पात तुम्हाला तुम्ही काय दिलं,
वाचून सांगू का?
कसंही कसंही सांगा तुम्ही.
अर्थसंकल्पामध्ये लेक लाडकी योजना, आता आमचे विरोधक म्हणतात की मध्य प्रदेश सरकारची कॉपी केलेली आहे. आज वारकरीच्या प्रत्येक दिंडीला वीस हजार रुपयाची योजना असेल किंवा अन्नपूर्णा योजना, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना असेल किंवा बचत गटाला, म्हणजे आरोग्याच्या संदर्भामध्ये तुम्ही बघितलं तर महिलांच्या संदर्भातले मोठे निर्णय, कर्करोग आहेत, मुखाचे कर्करोग, स्तनाचे कर्करोग या संदर्भातला एक निर्णय झालेला आहे की भरपूर निधी त्याबद्दल द्यावा. कृषी विभागात आठ लाख शेतकऱ्यांना सौर ऊर्जा पंप, तुम्ही तीन विचारले, मी शेतकरी आहे तर शेतीशी निगडीत मी तीन तुम्हाला सांगतो.
ठीक आहे,
आठ लाख शेतकऱ्यांना सौर ऊर्जा पंप देण्या देण्याचा निर्णय, राज्यातील पडीक जमिनीवर बांबू लागवड करण्याचा निर्णय, गोसेखुर्द धरणातून पंचवीस टी एम सी पाणी वळवण्याचं नियोजन आणि वन्य प्राण्याच्या हल्ल्यात मृत्यू झाल्यास पंचवीस लाख रुपयाचे अर्थसहाय्य. यापूर्वी वन्य हे शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून, विशेषतः विदर्भातील शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून हे मुद्दे महत्त्वाचे आहेत.
हे सगळे महत्त्वाचे मुद्दे आहेत. कैलासजी ऐका तुम्ही, हे सगळे महत्त्वाचे मुद्दे म्हणतात.
आणि आजच्या अर्थसंकल्पामध्ये महिला धोरण असेल, कृषी धोरण असेल, युवकांना रोजगार देण्याचं धोरण असेल किंवा महाराष्ट्राच्या एकंदरीत दळणवळणाची साधनं स्ट्रॉंग होण्याच्या दृष्टिकोनातून तो निर्णय घेतलेला आहे आणि मजबूत अर्थसंकल्प झालेला आहे. त्यामुळे माझा महायुती, हा आता तुम्ही याच्यामध्ये काय कॉन्ट्रोवर्सी करताय की निवडणुका डोळ्यासमोर, तुम्हीच सांगितलं, तुम्ही तुम्ही या चर्चेची सुरुवात होण्यापूर्वी आठवले साहेब असं म्हटलं की आगामी विधानसभेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हा अर्थसंकल्प सादर केला.
अर्थसंकल्प मजबूत आहे. नाही, आम्ही काही करत नाही, करतात ते लोक करतात, विरोधक करतात, आम्ही करत नाही. हा ते कोणतंही सरकार करतं, तुमचं सरकार नाही, कुठलंही सरकार जरी असेल ते करतं.
मग तेच मग ते ते कॉमन कॉमन मांडा.
हां,
हा विषय कॉमन आहे की एखाद्या सरकारचं अर्थसंकल्प अधिवेशन याच्यासाठी महत्त्वाचं असतं, तिथून पुढे त्याच्या निवडणुका पण असतात आणि हा काही जनतेला म्हणजे आमदारांना खुश करण्याचा प्रयत्न नाही, जनतेला हे सरकार काय देऊ शकतं त्यासाठी.
चला एकच वाक्यात, जनतेला खुश करतात की आमदारांना खुश करतात हे सांगा.
नाही, माझे
विरोधक आहेत कैलास गोरंट्याल, काँग्रेसचे आमदार आहेत आणि आता जोरदार टीका.
माझे मित्राने जे बोलले, एकतर ते लाईट बिलबद्दल बोलले, दुसरा ते बांबूवर बोलले, तिसरा रोजगारवर बोलले.
हां,
सर्वप्रथम मी त्या लाईट बिलवर बोलतो की सात एच पी पॉवरपर्यंत त्याने माफ केलं, पण या महाराष्ट्रात सात एच पी पर वरंत वापरणारे लोक आहे ना, मग त्यांच्यासाठी काय लाईट बिल? एक प्रश्न. सेकंड, त्याने मला रोजगाराचा दोन मिनिट माझं ऐकून घ्या.
मी त्याचं उत्तर घेऊ का पहिल्या प्रश्नाचं? हां,
पण ठीक आहे, तुम्ही रोजगारबद्दल म्हणता, किती लोकांना रोजगार भेटणार त्याची संख्या आपण दिली का?
तुम्ही अर्थसंकल्पमध्ये हे सांगितलं नाही मी हे करणार ते करणार, पण अर्थसंकल्प पैसे कुठून किती येणार, काय लावणार, कोणत्या टॅक्स लावणार, किती लावणार, ते दिलं का? ते काही बोलले नाही. म्हणजे फक्त तुम्ही चणे फुटाणेसारखे वाटले, पण पैसे कसे येणार ते बघा.
ते चणे फुटाणे कसे बनवणार हे तर सांगितलं पाहिजे की हा पैसा येणार आहे आणि हा खर्च करणार आहे. अमोलजी,
महाराष्ट्राच्या अर्थमंत्र्यांनी वित्तीय तूटसुद्धा कबूल केली आणि आता महाराष्ट्रावर कर्ज किती होईल हे सुद्धा अनेक पेपरमध्ये छापून आलं. पण ही तूट, वित्तीय तूट कशी भरून काढता येईल? आर्थिक विकास महामंडळाच्या आज पण त्या ठिकाणी घोषणा झाल्या, पण त्या आर्थिक विकास महामंडळात सुद्धा भरपूर तरतूद करण्यात यावी असं आम्ही सत्तेमधले असताना सुद्धा विनंती केलेली आहे. त्यामुळे आर्थिक विकास महामंडळामध्ये तरतूद होण्याकरता आता निधी आणण्याचं जे काही कौशल्य असतं, आता केंद्रामध्ये एन डी एचं सरकार स्थापन झालं, त्याच्यामुळे आपसुकच केंद्रातून निधी वळता केला जाणार. आणि आम्हाला विश्वास आहे की आज ज्या अर्थसंकल्पामध्ये ज्या योजनेसाठी अर्थाची तरतूद केलेली आहे किंवा भरघोस अर्थव्यवस्थेची तरतूद अशा घोषणा झाल्या त्यासुद्धा परिपूर्ण करून, म्हणजे अर्थसंकल्पाची परिपूर्तता करून महाराष्ट्र केंद्र सरकारकडून मदत घेऊन
मग के केंद्र सरकारकडून तुम्ही पैसे आणणार आणि महाराष्ट्रातील विकासासाठी वापरणार. कैलासजी, कुठलाही सरकार जरी असेल तर काय केंद्राकडे पण गे गेल्या वर्षात किती आणले मला
कोणाकडून आणणार आम्ही?
बघा
मला सांगा. आता एकनाथ शिंदे यांचं सरकार आहे, किती किती पैसे आणले की केंद्राकडून?
हे अर्थमंत्र्यांना तुम्ही विचारलं पाहिजे, वरिष्ठ सभागृहामध्ये ज्या दीपक केसरकर साहेबांनी हे मांडलं त्यांना विचारलं पाहिजे. मी महायुतीचा एक घटक म्हणून तुम्हाला एवढं सांगतो की हा अर्थसंकल्प शेतकरी हिताचा आहे, त्याकरता जी आर्थिक तूट आहे ती पूर्ण करण्याचा केंद्र सरकारच्या माध्यमातून प्रयत्न आहे.
चला, केंद्राकडून पैसे येणार आहेत.
बघा आता म्हणतात हे शेतकऱ्यांसाठी सरकार आहे. गेल्या चार वर्षापासून दुष्काळी अनुदान तसंच आहे, पावसाचे अति दुसरी दुष्काळ अनुदान तसेच आहे, फळबागचे अनुदान तसेच आहे.
अमोलजी ऐका, हां,
जेवढे अनुदान त्याने आतापर्यंत दिलं त्याचं एकही रुपये आतापर्यंत आला नाही शेतकऱ्याला. मग शेतकरी सरकार कशी आहे हे मला सांगा ना. तुम्ही मराठवाड्यात या, सर्वे करा, दुष्काळचे पैसे आले का, फळबागचे पैसे आले काय आले नाही, कुठली सरकार? अरे मी म्हणतो आतापर्यंत दिल्लीला जेव्हा हे जायचं, मग देवेंद्र फडणवीस साहेब असेल, अजितदादा असेल किंवा एकनाथ शिंदे असेल, हे तिघं सोबत जायचं, अमित शहाला भेटायचं, मग आणि यांना भेटायचं कोणाला, पंतप्रधानांना. पण आता एकनाथ शिंदे एकटं जातात, यांना घेऊन जात नाही अजित पवारला. म्हणजे हे काय, what is ते?
नाही, एक चर्चा अशी सुद्धा आहे की अजित पवारांना बाहेर करा असंही भाजपचे कार्यकर्ते म्हणतात.
गल्लीबोळातल्या एखाद्या टुकार कार्यकर्त्यांनी म्हटलं म्हणजे त्या पक्षाचं ते मत नाही, त्यांच्या पक्षाच्या वरिष्ठांनी त्याला ताकीद दिलेली आहे आणि राष्ट्रवादी congress पक्षानं त्या व्यक्तीला त्याची जागा काल पुण्यात दाखवलेली आहे.
तुम्ही शेरो शायरी सुद्धा केली या सगळ्या अर्थ अर्थसंकल्पावर, नेमकं काय म्हटलं?
अर्थसंकल्पाच्या बाबतीत आता शेरोशायरा झाल्या आमच्या, संपल्या. आमच्या आमचं एकच म्हणणं आहे की आमच्यावर टीका करणाऱ्यांनी आमच्यावर टीका करणाऱ्यांनी बुरा जो देखन मैं चला बुरा न मिलिया कोय, जो दिल खोजा अपना मुझसे बुरा न होय, असं जे कबीरानं म्हटलेलं आहे, तर स्वतःचं आत्मचिंतन करावं.
चला, तो कैलासजी, तुम्ही काय उत्तर दिलं होतं?
जिनके घरों में जिनके घरों में मिट्टी के घड़े होते, जिनके घरों में मिट्टी के घड़े होते, वो आदमी छोटे पर दिल से बड़े होते हैं. हमने फलों से पहचाना इंसान को, जो फल मीठे होते वो अंदर से सड़े होते हैं.
uddhav thackeray आता अर्थसंकल्पावर आपली प्रतिक्रिया देतात, पण मुंबई कोणाची या कार्यक्रमात मी विधान भवनात पोहोचतो. लोकांच्या प्रतिक्रिया मी तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो, पण आमदारांच्या काय प्रतिक्रिया आहेत, विरोधकांच्या काय प्रतिक्रिया आहेत, या सर्व प्रतिक्रिया पोहोचवण्याचा प्रयत्न मी करत असतो. येणाऱ्या विधानसभेमध्ये नेमकं काय होणार आहे, महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशा प्रकारचा जो सामना होईल तो सामना अर्थसंकल्पीय अधिवेशनावर सुद्धा अवलंबून असेल, कारण या अर्थसंकल्पामध्ये ज्या प्रकारे राज्य सरकार आपले योजना, नवीन योजना, जशी माझी लाडकी बहीण असेल, लाडका भाऊ असेल, अशा प्रकारची योजना सरकारने आणलेल्या आहेत. आणि या ठिकाणी आता अर्थसंकल्प सादर करून झालेला आहे. अर्थसंकल्प सादर करून झाल्यानंतर या सगळ्या ज्या प्रतिक्रिया त्या आपण पाहतोय. नमस्कार, काय कसा वाटला आपण अर्थसंकल्प?
हा चुनावी जुमला अर्थसंकल्प आहे.
हां,
यातल्या प्रत्यक्षात योजना किती लागू होतील हे निवडणूक विधानसभेतले पराभव यांच्या समोर दिसल्यामुळे काहीतरी लोकप्रिय घोषणा करून लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न ह्या सरकारच्या वतीने केला गेलेला आहे.
हम्म लाडकी बहीण अशी योजना आणली आहे, त्याबद्दल काय म्हणाल?
यात जोपर्यंत आता
हे हे विरोधकांना चूर्ण पण दिलंय त्यांनी, विरोधकांना चूर्ण दिलं सत्ताधारी पक्षाने.
चूर्ण विधानसभेच्या निवडणुकीनंतर त्यांना लागेल, त्यांच्याकडे परत देऊन ठेवा.
हा, पण आता ही जी लाडकी बहीण आहे ही योजना त्या त्याबद्दल काय आहे?
नाही, जोपर्यंत ती प्रत्यक्षात योजना ला अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत याबद्दल बोलणं अवघड दिसतंय. पंधरा लाखासारखी योजना असून म्हणजे झालं.
हम्म सुनीलजी, काय काय कसा वाटला अर्थसंकल्प?
अहो, असं आहे की या सरकारची आता जनतेमध्ये विश्वासार्हता संपलेली आहे, लक्षात ठेवा. त्याच्यामुळे अशा वेगवेगळ्या योजनांच्या खा- नावाखाली लोकांमध्ये जाण्याचा हा प्रयत्न आहे. आता यांनी ज्या काही योजना आणलेल्या आहेत आर्थिक लाभाच्या, मला सांगा अजून दोन महिने तीन महिन्यांनी निवडणुकीची आचारसंहिता लागेल, बरोबर आहे? काय त्या योजनांचं आहे? तुम्ही त्याची अंमलबजावणी कधी करणार, लोकांना त्याचा लाभ कधी मिळणार? आणि पुढच्या वेळेला सरकार तर बदलणार आहे, त्याच्यामुळे येणारं सरकार याच्यापेक्षा चांगला निर्णय घेईल.
आता विधा विधानसभाची सभेची निवडणूक लागेल, त्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये लोकसभेचं जे चित्र पाहायला मिळालं ते जर विधानसभेत ठेवायचं असेल तर महाविकास आघाडीला थोडी मेहनत जास्त करावी लागेल.
असं आहे की लोकसभेमध्ये यांना कळले की आता लोक लोकांचा आपल्यावरती विश्वास उडालेला आहे, त्याच्यामुळे अशा वेगवेगळ्या योजनांचा गाजर यांनी या ठिकाणी आणलेला आहे. मला सांगा अजून दोन ते अडीच महिन्यांनी लोकसभा विधानसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता लागेल, कुठे राहिले तुमच्या योजना? सरकार तर बदलणार आहे, येणारं सरकार याच्यापेक्षा चांगल्या योजना देईल.
हम्म अ, अर्थसंकल्पामध्ये अजित पवार यांनी जे मुद्दे मांडले ते अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. सत्ताधारी पक्ष आहे आणि त्यामुळे सत्ताधारी पक्षाने जो अर्थसंकल्प मांडलेला आहे त्याभोवती येणाऱ्या चार महिन्यात जे निवडणुका लागतील त्याच्यासमोर राजकारण फिरत राहणार आहे. आता हे चला, नमस्कार, कसा वाटला अर्थसंकल्प?
अरे फेकू प्रसंग आहे निवडणुकीच्या तोंडावर.
काय फे काय फेकू आहे मला सांगा, नुसतं फेकू बोलून चालत नाही.
अरे दोन हजार चौदा दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये जसं देशाच्या पंतप्रधानांनी शेतकऱ्याच्या खात्यात पंधरा लाख रुपये टाकू म्हटलं, नंतर अमित शहाजीने म्हटलं चुनावी जुमला था, तसा हा चुनावी जुमलाचा अर्थसंकल्प आहे.
हां हां आता लाडकी बहीण अशा प्रकारची योजना जी आहे मध्य प्रदेशमध्ये,
चुनावी चुनावी जुमला.
एक नवीन योजना जी आहे मध्य प्रदेश सरकारच्या धर्तीवर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री यांच्या सरकारने आणलेली आहे आणि त्या योजनेअंतर्गत महिलांना दिलासा देण्याचं काम, पंधराशे रुपये देण्याचं काम जे आहे ते राज्य सरकार करणार आहे. त्या संदर्भातली अधिक माहिती जी आहे ते अर्थ अर्थसंकल्पात आहे. पण या सगळ्या योजनांमुळे किंवा या सगळ्या सरकारच्या घोषणांमुळे जो पराभव लोक लोकसभे लोकसभेच्या निवडणुकामध्ये झाला होता किंवा अपयश आलं होतं ते अपयश धुवून निघणार आहे का, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि मी मी पोहोचलो आहे. नमस्कार, कसं कसं वाटलं तुम्हाला? सत्ताधाऱ्यांनी चुनाव काहीतरी चूर्ण वगैरे दिलं आहे, हे का दिलं होतं त्यांनी?
आम्हाला चूर्ण बिर्ण काही दिलेलं नाही आहे, कळलं की नाही.
हां,
ह्या अर्थसंकल्प हा तुटीचा अर्थसंकल्प आहे आणि गाजरवाला अर्थसंकल्प आहे. निवडणुकीचा, विधानसभेच्या निवडणुका डोळ्या डोळ्यासमोर ठेवून त्यांनी तो मांडलेला आहे, पण त्या सगळ्या भूलथापा आहेत.
सगळ्या भूलताप आहेत. पण एखादा अर्थसंकल्प मांडत असताना काय मुद्दे असायला पाहिजे? शेतकऱ्यांसंदर्भात जे आता घोषणा केल्या त्या पुरेशा आहेत का?
नाही नाही त्यांनी त्यांनी शेतकऱ्यांकरता, बेकार असलेल्या तरुणांकरता बऱ्याच योजना सांगायला पाहिजे होत्या. त्या न सांगता त्यांनी आपल्या लाडली आणि काय म्हणतात गॅसच्या योजना, या सगळ्या त्यांच्या योजना पूर्वी पण होत्या केंद्र सरकारच्या आणि त्या सगळ्या फेल झालेल्या आहेत.
हां हां आता एक एक महत्त्वाचं, आता रणांगण हो सुरू होणार आहे विधानसभेचं, काय तयारी आहे?
रणांगण सुरू आता होईल आणि त्या दृष्टीने आमची पूर्ण तयारी आहे. लोकसभेला जसं आम्ही महायुती म्हणून लढलो तसं महा महायुती म्हणून आम्ही महाविकास आघाडी सॉरी महाविकास आघाडी ही आम्ही तुमच्या विधानसभेला लढणार आणि शंभर टक्के आम्ही ह्या विधानसभेवर पुनश्च एकदा आम्ही सत्ता मिळवणार.
पण मला सांगा, उद्धव ठाकरेंचा पुन्हा मुख्यमंत्री चेहरा म्हणून मान्य करेल महाविकास आघाडी, congress असेल, राष्ट्रवादी congress पवारांची
आता ते ते वरिष्ठ महाविकास आघाडीच्या नेत्यांनी ठरेल, मी आता काय सांगू शकत ते पण ते पण ठरवतील आणि व्यवस्थित ठरवून कोणत्याही तऱ्हेचं एक हे होणार नाही, वादविवाद होणार नाही, अशा तऱ्हेची काळजी आम्ही घेऊ.
जागा वाटपा संदर्भात काय पुढे मागे होईल? चला, कोणत्याही तऱ्हेचा वादविवाद होणार नाही असा दावा जो आहे तो महाविकास आघाडीचे नेते करतात. आता अर्थसंकल्प संपलेला आहे आणि अर्थसंकल्प संपताना मुंबई कुणाची हा कार्यक्रम विधान भवनातून थेट पडतो, लोकांचं मत आपण ऐकत असतो. आता धनंजय मुंडे बोलतात, धनंजय मुंडे इथे बोलतात, ते नेमकं काय बोलतात ऐकूया.
पीक विमा तर त्यांना मिळणारच आहे, पण त्यांनी शेतकऱ्याचं भागणार नाही म्हणून प्रति हेक्टरी कापूस आणि सोयाबीन कमाल मर्यादा दोन हेक्टर पर्यंत देण्याचा निर्णय यापूर्वी झाला होता, पण या अर्थसंकल्पात त्याची तरतूद केली. त्याचबरोबर जलजीवनचा विषय असेल, जलयुक्तचा विषय असेल, नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजनेचा विषय असेल, एवढंच नाही तर शेतकऱ्याचा शेतीमाल साठवण्यासाठी उभ्या महाराष्ट्रामध्ये जवळजवळ साडेतीनशे कोटी रुपयाचे पहिल्या टप्प्यात गोडाऊन उभे करण्यात आणि तो माल ज्यावेळेस भाव नसताना शेतकऱ्याला ठेवण्यासाठी.
चला, धनंजय मुंडे कृषी मंत्री आहेत आणि कृषी मंत्रीचं नेमकं शेतकऱ्यांसाठी काय दिलं ते सांगतात. आता माझ्यासोबत गोपीचंद पडळकर आहेत, भाजपचे फायर ब्रँड नेते. आता काही दिवस ते थोडेसे बोलत नव्हते, पण मला सांगा, आरक्षणाचा मुद्दा खूपच चर्चेला आला आहे. मराठा आरक्षणामुळे सत्ताधारी पक्षाला थोडंसं मागे सरावं लागलं, त्याचा फटका बसलाय असं सर्वे सांगताय. आता विधानसभेमध्ये पुढे काय होईल?
विधानसभेमध्ये महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या बाजूनं लोक उभा राहतील. लोकांची जी दिशाभूल करण्यामध्ये विरोधक यशस्वी झाले होते त्याचा आता पर्दाफाश होईल. विरोधक कशा पद्धतीनं मराठा आरक्षण असेल, ओबीसी आरक्षण असेल या प्रश्नाचं भांडवल करतायत हे आता पूर्णपणे लोकांच्या लक्षात आलेलं आहे. आणि म्हणून तर सरकारच्या वतीनं आता सर्वपक्षीय नेत्यांची एक बैठक या विषयावरती आयोजित केलेली आहे. या वीकमध्ये ती होईल आणि तेव्हा सगळ्या लोकांना कळेल की बाबा लोकसभेच्या वेळेस या लोकांनी राजकीय वापर या आरक्षणाच्या मुद्द्याचा कसा केला हे सगळ्यांच्या समोर येईल.
एक काल घटना घडली पुण्यामध्ये, काही कार्यकर्ते भाजपचे राहुल कुल यांच्या मतदारसंघात, ते असं म्हणतात की अजित पवार आल्यामुळे आपल्याला नुकसान झालं, त्यांना बाहेर केलं पाहिजे. आता ही ही हे सगळं जी नाराजी आहे ही कशी तुम्ही?
हे बघा, कुणी काय म्हणतंय त्याच्या भूमिका तुमच्या आता मीडियामधून लोकांच्या समोर येते. पण भारतीय जनता पार्टीचे आमचे वरिष्ठ नेते माननीय देवेंद्रजी याबाबत सक्षम नेते आहेत, ते या सगळ्या गोष्टीचा विचार करतील. मी एवढा मोठा कार्य करता नाही की मी या विषयावरती बोलेन.
पण ज्या चुका झाल्या, एक शेवटचा प्रश्न, ज्या चुका झाल्या त्या काय होत्या आणि काय दुरुस्त केलं पाहिजे?
हे बघा, चुका म्हणजे विरोधकांनी जे लोकांना मिसगाईड केलं ते लोकांच्या डोक्यातून काढण्यामध्ये आम्ही सगळ्यात जास्त अयशस्वी झालो. मराठा समाजाला वेगळं दहा टक्क्याचं आरक्षण दिलं असताना सुद्धा ज्या पद्धतीचा गोंधळ महाराष्ट्रात माजवला गेला त्या गोंधळातून खरं तर लोकांना बाहेर काढणं हे आम्हाला जमलं नाही. ह्या काही चुका झालेल्या आहेत त्या आम्ही दुरुस्त करू.
पण जरांगे असं म्हणतात की आरक्षण जे दिलं ते कोर्टात टिकणारच नाही, त्यामुळे सगळे सोयरे आणि ओबीसीतूनच मिळालं पाहिजे.
बघा, सगळे सोयरेचा विषय हा तर तुम्ही बघा, हिंदू लॉ असेल, ख्रिश्चन लॉ असेल, पारसी लॉ असेल, या कुठल्याच गोष्टीमध्ये दिसून येत नाही. संविधानामध्ये तर हा शब्द कुठंच नाही. त्यामुळं खरं मराठा समाजाचं हित कशात आहे तर वेगळं दहा टक्क्याचं आरक्षण जे दिलेलं आहे, जे राज्य मागास आयोगानं सिद्ध केलेलं आहे, तर तामिळनाडूमध्ये अपवादात्मक परिस्थितीमध्ये पन्नास टक्क्याच्या वरचं आरक्षण कसं सिद्ध केलं तशा पद्धतीनं विरोधक आणि सत्ताधारी यांनी एकत्रितपणे हे आरक्षण ताकदीनं दहा टक्क्याचं टिकवलं पाहिजे यासाठी प्रयत्न केला.
चला, शशिकांत शिंदे माझ्यासोबत आहे, गोपीचंद पडळकर आहेत. अर्थसंकल्प कसा वाटला पडळकरजी, ऐका तुम्ही.
आपल्याला कसा वाटला त्याच्यावर सर्व समजून जाईल.
नाही, मग तुम्ही बोलायचं, नंतर आम्ही अनालिसिस करणार.
मला अजून कळत नाही की तुटीचा अर्थसंकल्प दाखवलाय.
मागच्या वर्षीच्या पेक्षा कर्ज वाढलेलं आहे. आता जी आश्वासनं दिली त्याची पूर्तता कशी होणार? मागचेच पैसे देणे बाकी असल्यामुळे हे अर्थसंकल्प फक्त निवडणुकीच्या संदर्भामध्ये घोषणाचा अर्थसंकल्प आहे असं मला वाटतं.
पैसे कुठून येणार आणि पैसे कुठे जाणार आणि कसे खर्च करणार, हा थेट सवाल- असंच असंच विचारायचं तुम्हाला.
नाही नाही, आत्ताच सरकारच्या वतीनं भूमिका स्पष्ट केलेली आहे. आरबीआयचे जे नियम अटी आहेत त्या जेवढे क्षमता कर्ज काढायची महाराष्ट्र सरकारची आहे तिथंपर्यंत सुद्धा अजून सरकार गेलेलं नाही, त्याच्या पुढं तर जायचा विषयच नाही. त्यामुळं ज्या पद्धतीनं आज जो अर्थसंकल्प राज्य सरकारनं सादर केलेला आहे त्यामध्ये अनेक उपेक्षित घटकांना न्याय देण्याचा प्रयत्न केला आहे. अनेक वर्षांपासून शेतकऱ्यांची जी मागणी होती की वीज बिल माफ व्हावं, साडेसात एच पी पर्यंतचं वीज बिल आज राज्य सरकारनं घोषित केलं की आम्ही ती माफी करू. माफी कशी करू याची पण रचना राज्य सरकारनं केलेली आहे. बऱ्यापैकी आता महाराष्ट्रामध्ये मांडली ना, आज महाराष्ट्रामध्ये सोलरवरती फीडर घेण्याचं फार मोठं काम राज्य सरकारच्या माध्यमातून सुरू आहे.
ती मांडायला पाहिजे होती, आज इथे मांडायला पाहिजे होती.
जवळपास साडेआठ हजार मेगावॅटच्या वर्क ऑर्डर राज्य सरकारनं दिलेले आहेत. येत्या तीन वर्षामध्ये महाराष्ट्रातले सगळे शेतकऱ्यांचे फीडर हे सोलरवरती येत आहेत, त्यामुळं आपल्याला शेतकऱ्यांना वीज मोफत देणं शक्य होतंय. दुसरं आता लाडली बहिणा जी मध्य प्रदेशमध्ये खूप गाजलेली योजना आहे, आज महाराष्ट्रातल्या माता भगिनींना
त्यांचं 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 असं म्हणणं आहे तिकडून उचललं आणि इकडे आणलं.
नाही नाही असं ठीक आहे ना, कोणत्या तरी राज्यामध्ये ज्या काही योजना येतात त्या कुठल्या तरी राज्याचा आदर्श घेऊनच येतात, असं काही नाही आहे. आपल्या राज्याच्या काही आदर्शवादी योजना आहेत ते इतर राज्य घेतात. हे सगळी प्रक्रिया सालोनसाल चालू आहे, त्यामध्ये काही नवीन आहे अशातला भाग नाही.
मी येतो तुमच्याकडे, पण इथं uddhav thackeray बोलतायत, ते असं म्हणतात की लाडली बहीण आहे ना, मग लाडला भाऊ का नको, भेदभाव का कर- करतात?
का चिंता करताय? खरं तर उद्धव साहेबांनी अगोदर त्यांच्या भावांचं वगैरे व्यवस्थितपणे बघितलं पाहिजे. राज्य सरकार निश्चितपणे युवा मित्रांचा पण विचार करेल.
त्यांच्या भावाचं म्हणजे त्यांच्या भावांचं म्हणजे राज ठाकरेंचं नाही.
नाही नाही, सगळ्यांचंच बघितलं पाहिजे, त्यांना विचारा.
बोल, थांबा थांबा. शशिकांतजी, आता दोन तीन मुद्दे यांनी मांडले, शेतकऱ्यांसाठी जे काय केलं त्यांनी सांगितलं, काय दिसतं याच्यामध्ये?
नाही, सौर ऊर्जेचा योजना ही केंद्र सरकारने मागच्या वेळेला जाहीर केली होती, ती महाराष्ट्रात किती अंमलबजावणी झाली, ती का झाली नाही, त्याचे निकष काय, त्यात का अडचणी आल्या, त्याचा अभ्यास करणं गरजेचं आहे. त्यामुळे मागच्या वर्षी सुद्धा सौर ऊर्जेला प्राधान्य देण्याचं ठरवलं होतं, परंतु ते निकष आणि नियम बघितल्यानंतर कोणत्याच शेतकऱ्यांनी त्या सौर ऊर्जेचा प्रकल्प घेतला नाही, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे या योजना ज्या आहेत जाहीर केल्या, हा
कागदावर आहेत बघा ते आता तुम्ही
नाही नाही नाही, प्रकल्प शेतकऱ्यांनी घेण्याचा हा विषय नाही. पूर्ण गावाचा फीडरच हा सोलरवरती येतो. राज्य सरकारची जिथं जमीन आहे, जे सरकारी गायरान असेल किंवा महाराष्ट्र शासनाची जमीन असेल तर ती जमीन आपण देऊ शकतो. ती जर जमीन उपलब्ध नसेल तर गावातल्या शेतकऱ्यांची जमीन सरकार भाड्याने घेतंय, पन्नास हजार रुपये एकरी वर्षाला त्यांना भाडं देतंय. त्यामुळं आता मी सांगली जिल्ह्यातलं सांगितलं, मी सातत्यानं जिल्हा नियोजनमधून
हे थांबा, हे काय म्हणतात बघा.
ऐका, पडळकरांनी सांगावं, एक तरी शेतकरी किंवा शेतकऱ्याची सार्वजनिक जागा ग्रामपंचायत घेताना जे भाडं दिलं जातं त्या ग्रामपंचायतीसुद्धा ते द्यायला तयार नाहीत, अशा प्रकारची वस्तुस्थिती आहे. त्यामुळे गेल्या वर्षभरामधून अशा पद्धतीची परिस्थिती आहे. त्यामुळे ठीक आहे, योजना जाहीर केल्या, ती अंमलबजावणी व्हावी एवढीच आमची अपेक्षा आहे.
चला, पर तुम्हाला काय बोलायचं आहे? चला, मुंबई कुणाची कार्यक्रमात गोपीचंद पडळकर, शशिकांत शिंदे आणि विधान भवनातील आमदार मंत्री यांच्याशी मी बोलतोय. सर्वसामान्यांच्या प्रतिक्रिया मी तुमच्यापर्यंत पोहोचवतोच, पण आमदारांचं मत काय, आमदारांचं अर्थसंकल्पावर मत काय, विधानसभेवर मत काय, हे सर्व पोहोचवण्याचा मी प्रयत्न करतो. अजूनही आता uddhav thackeray या ठिकाणी बोलतात, गिरीश महाजनही या ठिकाणी गेलेत. येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकांसाठीचं हे अधिवेशन अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. लाडली बहना हा जो ही योजना जी आहे ती मध्य प्रदेशमध्ये होती, ती आता राज्य सरकारने केली आहे. पण उद्धव ठाकरेंचं असं म्हणणं की लाडली बहना आणि भाऊ अशा प्रकारचा भेदभाव का करतात आणि या सगळ्या योजनांवर विरोधकांची टीका आहे. एक चूर्ण जे आहे एक चूर्ण जे आहे ते सुद्धा विरोध सत्ताधाऱ्यांनी विरोधकांना म्हणजे चूर्णाची बॉटलच दिली आहे आणि ही बॉटल जी पाहि पाहिली तर आता अजून अजूनही uddhav thackeray बोलत आहेत. पण एक महत्त्वाचं आहे, या सगळ्या गोष्टीवर या सगळ्यांचा परिणाम जो आहे तो येणाऱ्या विधानसभा निवडणुकांमध्ये होणार आहे. लोकसभेमध्ये जे काही महा महाविकास आघाडीला तीस ते एकतीस जागा मिळाल्या त्या जर पाहिल्या आणि महायुतीला ज्या कमी जागा मिळाल्या, महा महाविकास आघाडीला यश मिळालं, महायुतीला अपयश मिळालं. आणि हे अपयश सावरण्यासाठी किंवा अपयश पुन्हा येऊ नये या करण्यासाठी हा अर्थसंकल्प सत्ताधारी पक्षाला अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. आता सगळ्यात महत्त्वाचं की uddhav thackeray यांनी ज्या प्रकारे टीका केली होती की हे फक्त निरोपाचं अधिवेशन असेल, हे निरोपाचं अधिवेशन असेल की हे पुन्हा महायुतीचं सरकार आणणारं अधिवेशन असेल, हे येणाऱ्या काळातच दिसेल. पण पैसा कुठून येतो आणि पैसा कुठे खर्च होतो याचा हिशोब सुद्धा सरकारला द्यावा लागतो आणि या या हिशोबानंतरच सरकारी योजना ज्या आहेत त्या लोकांपर्यंत पोहोचत असतात. मी इथेच थांबतो. मी तुम्हाला उद्या पुन्हा भेटणार आहे अशाच अशाच एका ठिकाणी. तूर्तास इथेच थांबतो. Video journalist Rajesh Vilas Athawale, news state Maharashtra.